हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे ना 7:30 वाजल्यात. आज अर्णवचं स्कूल नाही, आज कुणालचं स्कूल आहे. आणि फौजी पण ना आज लवकर गेल्यात. फौजींना काहीतरी काम असल्यामुळं फौजींना थोडं लवकर जावं लागलं आणि दिवसभर फौजी येणार नाहीत कारण आज थोडंसं जास्त काम आहे. तर चला काही हरकत नाही, आता फौजी गेल्या त्यांच्या ड्युटीला, पण मला माझं रुटीन केलं पाहिजे. कुणालला स्कूलला पाठवायचं आहे. अर्णवच्या एक्झाम असल्यामुळं अर्णवला स्कूलला सुट्टी आहे आज. एक दिवस पेपर, एक दिवस एक्झाम वगैरे चालू आहे. गणपती बाप्पा पण गेलेत, आपले विसर्जन झालं आणि आता आपलं सगळं सर्वजण आपापल्या रुटीनला लागले आहेत. मुलांच्या आता एक्झाम पण सुरू होतील. अर्णवची सुरू झाली, कुणालची पण सुरू होईल थोड्या दिवसानं. चला आता नाश्त्याला मला आलू पराठे बनवायचे. थोडीफार तयारी केली, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, अर्णवला आंघोळ घातल्या, आता कुणालला आंघोळ घालायची आहे. चला मग आज मी बघूया नाश्त्याला काय काय आलू पराठे बनवायचे आहेत. चला तर लागूया आता कामाला. आणि चला आता नाश्त्याची तयारी करत आहे. आज नाश्त्याला ना आलू पराठे बनवत आहे. आलू पराठे मुलांना खूप आवडतात आणि एकदम टिफिन आपला फिनिश करून येतात. तर चला म्हटलं आवडते तेच बनवलेलं बरं आहे आणि हेल्दी पण आहे. याच्यामध्ये ना जास्त तेल वगैरे काही लागत नाही, थोडंफार तूप वगैरे लावलं, छान सेकून दिले ना मस्त खाऊन येतात आणि टिफिनला पण घेऊन जातील आणि खाऊन पण जातील. चला तर आता पटपट मी नाश्ता वगैरे बनवते आणि नंतर बोलते. आणि आता इथं माझा नाश्ता वगैरे बनवून झालाच होता. त्याला म्हटलं कुणालचं आलो आवरून घेऊया. कुणालला शूज वगैरे घालून घेते आणि पायाला लागल्यामुळे ना खूप असे प्रॉब्लेम्स होत आहेत, पण काय करणार, केलं तर पाहिजेच, कारण मुलांना स्कूलला वगैरे पाठवणं पण गरजेचं आहे. आता त्यांच्या एक्झाम आहेत तर घरी ठेवून पण चालत नाही. पायाला थोडा धक्का वगैरे लागून द्यायचं नाही. थोडा जर धक्का लागला ना लगेच दुखायला सुरुवात होते आणि पाय असं मांडी वगैरे घालून बसता येत नाही, खूपच प्रॉब्लेम होत आहेत. पण काही नाही, होईल ॲडजस्ट, एवढं काही नाही. आणि त्याचं ते बँडेज वगैरे आहे ना ते 21 दिवस ठेवायला सांगितलं, त्याला भिजवायचं पण नाही. खूप असं आजकाल ना मला सगळ्या गोष्टी अवघड वाटत आहेत, घरातली कामं म्हणा, कारण भिजवायचं नाही म्हटलं ना तर कसं कामं वगैरे करणं खूपच अवघड होते. आणि आज बघा अर्णव चाललाय स्कूलला सोडायला, कारण अर्णवची एक्झाम सुरू असल्यामुळे अर्णवला एक दिवस स्कूल आणि एक दिवस सुट्टी आहे. तर म्हटला मम्मा मी येतो सोडून. आता तो मोठा झाला आहे, तो म्हणजे जाऊ शकतोय, त्याला सोडू शकतोय. म्हटलं मस्तच अर्णव ना आज एका मोठ्या भावाचं कर्तव्य पूर्ण करत आहे. मम्मा आजारी आहे, पप्पा ड्युटीला गेल्या, तर तो छान आता कुणाला घेऊन स्कूलला चाललाय. आणि मला ना खूपच छान वाटलं, खूप म्हणजे खूप, कारण असं थोडंफार आपली हेल्प करत आहेत मुलं ना तर खूप छान वाटतं. नाहीतर मग मी कसं नाही कसं तरी मला जावं लागलं असतं, पायाला दुखते तरी पण जावं लागलं असतं, कारण फौजींची अशी ड्युटी आहे की फौजींना टाईम नाही आणि मुलांना घरी ठेवून तर चालणार नाही.
चला आता अर्णव गेलाय कुणाला स्कूलला सोडायला. मी ना गेली नाही, कारण मी म्हटलं ना पायाला लागलं होतं, तर एक दोन दिवस आम्ही वाट बघितली, पण त्याची सूज वगैरे काही कमी येत नव्हती आणि दुखत पण होतं. मग परत आम्ही काल जाऊन ना इथं बाहेर एक हॉस्पिटल आहे, जे आपले हाडावरले वगैरे डॉक्टर असतात ना, त्याच्याकडे गेलो होतो आणि त्यांना आपले रिपोर्ट वगैरे दाखवले, तर ते म्हटले हलकंसं फ्रॅक्चर आहे, तर म्हणजे प्लॅस्टर वगैरे करण्याची गरज नाही. त्यांनी एक पट्टी कसली तर लावल्या आणि जास्त हालचाल नका करू म्हटले, जास्त पायाला थोडा आराम द्या. तर आज अर्णवला सुट्टी होती, तर म्हटलं चल तू जाऊन ये त्याला सोडून, तर उद्याचं बघूया, उद्या फौजी असले तर सोडतील, नाही तर मग काय जावंच लागेल. पण आहे तर तो गेलाय, थोडाफार पायाला आराम. आणि म्हणजे असं जास्त नाही का एकसारखं दुखत नाही, थोडं काही लागलं किंवा जास्त वेळ बसलं, जास्त वेळ कपडे धुवायला वगैरे बसलं ना जास्त दुखतंय. म्हणून फौजी म्हणले दाखवून या, नंतर काही प्रॉब्लेम येण्यापेक्षा आत्ताच दाखवलेलं बरं आहे. चला आता मी नाश्ता करते. अर्णवनं कुणाला नाश्ता केला आहे, आता मी नाश्ता वगैरे करते, कपडे वगैरे धुवायचे आहेत आणि पाणी पण येईल. चला तर मग मी अशा प्रकारे ना पायाला पट्टी केली आहे, प्लास्टर नाही पण असं पट्टी वगैरे लावल्या, जेणेकरून हे बोट आहे ना आपलं, हे माझी करंगई आहे ना, हे जास्त हलणार नाही आणि ह्या बोटांना हा सपोर्ट वगैरे मिळेल. तर अशा प्रकारे केलेत. आणि मला घरामध्ये पण चालताना वगैरे थोडं प्रॉब्लेम वाटतोय, कारण असा बांधून ठेवल्यासारखं वाटतं, काहीतरी अवघडल्यासारखं. या चला आता नाश्ता करते. आणि किचन कट्ट्यावर बघा किती पसारा आहे. अर्णवने कुणालने नाश्ता केला, आज आलू पराठे केले होते ना, तर खूप असा पसारा पडतो. चला काही नाही, मी पण आता पटपट नाश्ता वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर पूर्ण किचन वगैरे क्लीन करीन. अर्णव पण येईल, अर्णवच्या एक्झाम चालू आहे, त्याला अभ्यासासाठी सुट्टी आहे, त्याला काही जास्त काम लावून चालणार नाही. त्यानं आता नाश्ता केलाय, आला ना त्याला अभ्यासाला बसवीन. आणि कुणाल पण नाही घरात, डिस्टर्ब करायला कुणाल नाही घरात, त्यामुळे छान अभ्यास होईल त्याचा. चला तर आता. आणि आता ना अर्णव आला होता कुणाला स्कूलमध्ये सोडून, त्याच्यानंतर मी त्याला इथे एक्झाम देत आहे. एक्झाम म्हणजे ते आता क्वेश्चन वगैरे येणार आहेत, जे धडे वगैरे असतात ना त्याच्यातले काय काय क्वेश्चन आपल्याला माहीत असतं, कोणकोणतं म्हणजे येणार आहे, थोडंफार त्याची प्रॅक्टिस वगैरे घेत आहे. तर त्याला मी ना क्वेश्चन वगैरे देणार आहे, तर तो आरामात आन्सर वगैरे लिहित बसेल आणि मी माझी घरातली कामं करीन. मी त्याला अशाच प्रकारे ना त्याचा अभ्यास घेते. एकदा दोनदा त्याला सगळे क्वेश्चन वाचायला लावते, त्याच्यानंतर त्याला टेस्ट वगैरे देत असते.
एक्झाम आहेत पण टेन्शन ना मम्मी पप्पांनाच येते, सुट्टी आहे अभ्यास करण्यासाठी, पण मुलांचं कसं अभ्यास कमी, इकडे तिकडे खेळायचं. चला म्हटलं कामं घरातली काय होत राहतील, थोडा वेळ त्याला मी अभ्यास देते. अभ्यास तर त्याचा झालाय, थोडा वेळ त्याला ना मी क्वेश्चन आन्सर वगैरे देईन, जेणेकरून तो सोडवत बसेल. आणि पायाचं बघा अशी अवस्था आहे आता ना, जास्त जपायला सांगितलंय, जेव्हा ते टेप केला तेव्हाच, त्याच्या आधी मी जेवढं काही जपत नव्हती, असं सगळे कामं वगैरे करत होतो, पण थोडा आता प्रॉब्लेम्स येत आहेत आणि ते जास्त ना असं घट्ट बांधल्यामुळं पाय वगैरे थोडा वेळ दुखतोय. चला तर आता पटपट त्याचे क्वेश्चन वगैरे थोडे लिहून देते, त्याच्यानंतर मी माझी कामं करीन आरामात.
आणि असं ना पायाला वगैरे लागलं किंवा असं किती मी आजारी पडले, पण एवढा मला प्रॉब्लेम कधीच आला नाही. फौजींसोबत मी भरपूर वर्ष झालं राहते, पण हा ना मला खूपच मोठा प्रॉब्लेम वाटत आहे. सगळं असा पाय ना बांधल्यासारखं वाटतंय, ते भिजून वगैरे द्यायचं नाही, खूपच जपायला लागत आहे. आणि पाय असा नाही का आदराई ठेवायचा, जास्त खाली ठेवायचं नाही. खूपच म्हणजे खूपच अवघड आहे. पण चला काही नाही, दिवस जातील. रोजचे दिवस सारखे नसतात, कधी दुःख कधी सुख ह्या गोष्टी होतच राहतात. जीवन आहे म्हटल्यावर सुखदुःखाच्या गोष्टी, कारण एकसारखे दिवस मिळाल्यानंतर त्या जीवनात काही अर्थ नाही. कधी सुख कधी दुःख ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात होतच राहतात. तर आता इथं ना मी अर्णवला जो त्याचा पहिला पेपर झाला होता ना, त्याचं मी काय काय विचारत होतो, तू कशा प्रकारे सोडवलास काय, किंवा तुला कोणता क्वेश्चन आला नाही, कोणता अवघड वाटला, कोणता सोडवला, हे सगळे गोष्ट आमचे डिस्कशन चालू होत्या. एका साईडला त्याला मी क्वेश्चन वगैरे लिहून देत होती आणि तो जण मागच्या म्हणजे दुसऱ्या दिवशी जो पेपर वगैरे सोडवून आला होता ना, त्या सगळ्या गोष्टी मला सांगत होता. इथं दोघांचं चाललं होतं अभ्यासाच्या बाबतीत काय ना काय तर डिस्कशन करायचं. आणि आता एक्झाम आहेत ना, तर खूपच टेन्शन आहे एक्झामचं पण. अर्णवच्या आणि कुणालच्या दोघांच्या एक्झाम सुरू आहेत. फौजींना बिलकुल टाईम भेटत नाही, त्यामुळं आजकाल माझे व्हिडिओ पण येत नाहीत, कारण आता मुलांच्या एक्झाम महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ काय आपण परत पण बनवू शकतोय, त्यामुळे व्हिडिओ मला घ्यायला पण जास्त काही म्हणजे जमत पण नाही. आणि जरी व्हिडिओ असला तर त्याला अपलोड करायला पण टाईम नाही किंवा एडिटिंग वगैरे भरपूर असे प्रॉब्लेम आहेत. आणि मेन तर पायाला लागले, त्या पायाला पण जपावं लागतं. कामं पटपट करता येत नाहीत, कामाचं स्पीड पण खूप कमी झालेलं आहे आजकाल. कारण पायाला ना थोडं जरी आता इथं बघा भांडे वगैरे घासायला उभा राहिली तर एकसारखं जास्त वेळ उभा राहिलं ना पाय एवढा दुखते, थोडा वेळ बसावं लागतं, त्याच्यानंतर मग बाकीची कामं असंच चालू आहे. आजकाल ना दिवस थोडेसे बोरिंग पण वाटत आहेत, दिवस लवकर जात नाहीत. आणि 21 दिवसासाठी ते प्लास्टर म्हणजे ते बँडेज वगैरे आहे ना, 21 दिवसानंतरच काढायचे. आता कधी 21 दिवस जाणार काय माहिती, खूपच बोरिंग दिवस वाटत आहेत. पण चला काही नाही, हे बोरिंग दिवस पण जातील आणि खूप छान दिवस पण येतील. काय नाही, अशा गोष्टी होतच राहतील. आणि मी माझ्या मनाला असंच समजवत आहे की लवकर लवकर दिवस जातील. चला तर आता पटपट सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेते. अर्णवला पण मध्ये आधी बघावं लागतं, अभ्यास करतोय की नाही, काय करत आहे, त्याच्यावर पण थोडंफार लक्ष द्यावं लागत आहे. चला मग आवरते, नंतर बोलते.
आणि
आता ना अर्णवचा थोडाफार अभ्यास झाला होता आणि मराठी ताईंचं बाळ आहे ना, ते आमच्या घरी आलं होतं खेळायला. आणि अर्णव कुणाल स्कूलला वगैरे गेले की कधी कधी मी त्याला बोलवते, कारण मला पण घरामध्ये गमत नाही. तर आज तो आला होता, तर चल म्हटलं, अर्णवला म्हटलं तर थोडा वेळ अभ्यास थांबव, कारण बाळ आले तर त्याच्यावर थोडा वेळ बस. मी पण माझी कामं आवरत होती, मला अजून फरशी वगैरे पुसायची आहे. तर बघा मस्त असा TV वगैरे लावल्या, दोघांचं TV बघायचं चाललंय.
आणि आता ना घर वगैरे बघा क्लीन केलंय, जसं जमेल तसं आता चालू आहे, कारण पायानं थोडंफार मला त्रास होतोयच, काम करायला इझी नाही वाटत आहे. तर अशा प्रकारे सगळं घर वगैरे क्लीन केलं.
गॅलरी वगैरे पण सगळं आवरून झालं आहे, किचन वगैरे पण झालं, भांडे वगैरे आवरले आणि ह्याच्यामध्ये भात लावलाय. आज काही फौजी जेवायला येणार नाही, त्यामुळे फक्त भात वगैरे बनवलाय. आता ही भांडी वगैरे आहेत ना, ही सगळी मी कपाटाला लावते. दूध वगैरे गरम केलं आहे, डबे वगैरे घासल्यात. बाकी भांडी बघा, भरपूर अशी भांडी होती नाश्त्याची, सगळी भांडी क्लीन केल्यात. त्याच्यानंतर आपलं हॉल वगैरे सगळीकडे पोछा मारून झालाय, फॅन वगैरे लावलाय, सगळं आवरून झालंय. कुणाला आणायचं पण टाइम झालाय आता. अर्णव जाईल कुणाला आणाय, तोपर्यंत मी थोडा वेळ आराम करते, 5-10 मिनटं TV बघते. नंतर सर्वजण आले ना जेवण करू. भाजी ना थोडीफार आहे रात्रीची शिल्लक, सकाळी आलू पराठे बनवले होते ते पण शिल्लक आहे. सर्वजण छान जेवण करू. चला तर आता अर्णव जाईल आणायला. आणि अर्णव आज ना मोठ्या भावाचं कर्तव्य पूर्ण करतोय. मम्मीला पायाला लागलंय तर मस्त आपल्या बारक्या भावाचं जायचं, आणायचं, सोडायचं, सगळं कामं पूर्ण करत आहे. खूप छान वाटतंय आणि खूप मस्त.
मम्मीला मी लई हेल्प केली घरात.
आणि मला आज खूप काम पण करू लागला, कारण मला हे ना पायाचं भिजवायचं नाही, त्यामुळे खूपच प्रॉब्लेम होत आहेत. कपडे वगैरे धुवायची म्हटलं तर ना खूपच प्रॉब्लेम, इझी नव्हतं, खूप टफ होतं, पण करते मी हळूहळू कामं करत आहे. चला काही नाही. आणि आता ना अर्णव जाईल त्याला आणायला. चला तर. आणि आता ना घरातलं आवरलं होतं आणि आज फौजी दुपारी जेवायला येणार नाहीत, कारण फौजींचं कधी काम असलं ना फौजी म्हणतात येण्या जाण्यामध्ये खूप टाईम वेस्ट होते, मी इथंच मेसमध्ये वगैरे जेवण करीन. सकाळी आलू पराठे वगैरे केले होतं, त्यातले पराठे पण 2-3 शिल्लक होते. रात्री भाजी वगैरे केली होती त्यातली पण थोडीफार होती, फक्त मी भात बनवला होता, कारण फौजी नाही तर मग कशाला उगाच जास्त जेवण करून परत ते मात्र होणार संध्याकाळी खाण्यापेक्षा राहून ते म्हटलं आता काही जास्त बनवायलाच नको. आणि आता इथं माझं चाललं होतं कलर्स चॅनलवरती बघायचं हे, आणि ही पण सिरियल मला खूप आवडते, मी बघत असते कधी कधी आणि खूपच छान आहे.
ब्लो टॉर्च से बनाना है पनीर से और स्टर फ्राइड वेजिटेबल.
आणि आता ना अर्णव आला आहे स्कूलमधून कुणालला घेऊन, बघा इथं दिसतोय. आणि कुणालला पण ना खूप छान वाटतं की भैया मला न्यायला येतोय, सोडायला येतोय, कारण त्याला आवडतंय असं. त्यामुळेच अर्णव म्हणतो मी जातो मम्मा त्याला घेऊन येतो. आणि येताना थोडीफार मी त्याला भाजी म्हणजे कोथिंबीर आणायला सांगितली होती, कारण म्हटलं असं बाकी काय नसलं चालतं, पण भाजीमध्ये कोथिंबीर वगैरे असली ना भाजीची चव एकदम वाढते. आणि जो रस्ता आहे ना कुणाला आणायला जातोय आपण, त्याच रस्त्याला ते दुकान आहे भाज्यांचं वगैरे. तर येता येता अर्णव म्हटला मी मम्मा घेऊन येतो. आणि बघा कधी दोघं छान आले आहेत. चला तर आता दरवाजा ओपन करते. आता आलाय कुणाल.
अर्णव आता ना कुणाला स्कूलमधून घेऊन आला आणि येताना बघा चॉकलेट्स काय काय घेऊन आलाय, कारण मी त्याला कोथिंबीर आणायला लावून दिलं होतं, तर कुणाला मागितलं असेल खाऊ वगैरे, तर दोघांना दोन कॅडबरी वगैरे घेऊन आलाय. चला आता जेवण करतो. झालं आता.
पण घेऊन आलो.
हा, मला पण चॉकलेट घेऊन आलाय. आणि आता 1 वाजल्यात, जेवूया, खूपच वेळ झाला. त्यांना म्हटलं जेवल्यानंतर मग कॅडबरी खावा, आधी जेवून घ्या. कुणालचं चाललंय हातपाय वगैरे धुवायचं. आणि आज दुपारी फौजी जेवायला येणार नाही, त्यामुळे आमचं आम्ही जेवून घेतो. चला तर मग. आणि दुपारनंतर ना जेवण वगैरे केलं, मुलांना घेतलं, मस्त झोप काढली आज. आणि अर्णवला पण सुट्टी होती, अर्णवनं सकाळपासून अभ्यास केलता. चल म्हटलं तू पण थोडा वेळ आराम कर, म्हणजे संध्याकाळी थोडा वेळ जास्त अभ्यास करता येईल. नाही दुपारी झोपला नाही ना, मग लवकर झोपायला करतो. संध्याकाळी 9 वाजले की लगेच म्हणतो मम्मा झोप आली. पण आजकाल अभ्यास गरजेचा आहे. आणि सगळे झोपले ना, म्हणजे कुणाल वगैरे झोपला की थोडा वेळ अभ्यास होतोय. कुणाल जागा असला की काही अभ्यास होत नाही. कुणालचं कसं काही ना काहीतरी करायचं चालू असते. आणि अर्णवचा ह्यावेळेस ना 80 मार्काचा पेपर आहे, खूप मोठा पेपर आहे, त्यामुळे थोडं त्याला जास्त टाईम द्यावं लागतंय. आता मी झोप काढली, त्याच्यानंतर दोघांना पण अभ्यासाला घेऊन बसले. 1 तास थोडा अभ्यास केला. नंतर दुपारची जेवलेली भांडी वगैरे घासली, मुलांना दूध वगैरे दिलं, झाडू वगैरे मारला, कपडे फोल्ड केली. तेच आपली संध्याकाळची कामं असतात ना, तेच होती. व्हिडिओ काही बनवला नाही. आणि आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत, बाहेर पावसाचं वातावरण झालंय, कधी पण पाऊस येऊ शकतो. खूप असं ढग आलंय, पाऊस येईलच. आणि कुणालला ना थोडा वेळ खाली खेळायला घेऊन जायचं म्हटले, पण बघूया आता पाऊस नाही आला तर घेऊन जाईन. आता मी भाजी आणि भात वगैरे बनवायला घातले गॅसवरती, कारण फौजी येतील. फौजी सकाळपासून जेवायला आले नाही, त्यामुळे आज लवकर येतील जेवायला. चपातीला कणिक वगैरे मळून ठेवल्या, थोडाफार स्वयंपाकाची तयारी केली. चला बघते थोडा वेळ पाऊस नाही आला ना कुणाला बाहेर घेऊन जाईन. केस वगैरे विंचरायचे आहेत, गॅलरीमध्येच विंचरीन, कारण आतमध्ये ना खूपच केस पडतायत. आणि माहीत नाही काय झालं, 1-2 महिने झालं केस खूपच गळतायत. इथं वातावरण असं आहे त्याच्यामुळे होते की काय कळेना. चला काही नाही, ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतील. पायाला आज थोडा जास्त आराम मिळाला, खूप छान वाटलं. जास्त काय हालचाल केली नाही, जास्त आराम घेईल ना तेवढं ते लवकर बरं होईल म्हणून सांगितलंय. तर आज मस्त असा आराम झालाय. चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण ह्याच्यानंतर सध्या संध्याकाळचं रुटीन सुरू होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.